नमस्कार मित्र हो, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, आजच्या व्हिडिओचा विषय आहे यंदा पाऊस कसा असेल. तर यावर्षी पाऊस उशिरा येणार की लवकर पडणार, कमी पडणार की जास्त पडणार की मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार, मान्सून उशिरापर्यंत राहणार की मान्सून लवकर गायब होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला मिळवायची असतील तर यासाठी सर्वप्रथम ग्रामीण भागामध्ये पावसाबद्दलचे काही ठोकताळे आहेत, काही थंब रूल आहेत. तर हे ग्रामीण भागातील पावसाचे ठोकताळे कोणते किंवा पाऊस येणार असे काही संकेत देणारे बदल निसर्गात घडत असतात किंवा काही पावसाचे दूत असतात, ते आपल्याला पाऊस येण्याचे संकेत देत असतात. तर असे ग्रामीण भागातील ठोकताळे किंवा पावसाचे दूत जे संकेत देत असतात ते खरंच खरं ठरतात का, यावरती आपण या ठिकाणी कमेंटच्या स्वरूपात चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ते पावसाचे दूत कोणते, आता यामध्ये बहावा झाडाला फुलधारणा होणे किंवा बहावा फुलणं, तसंच मोगऱ्या मोगरा फुलणं असेल किंवा कोकिळा पक्ष्याचं सकाळचं वेळी कुहू कुहू असं ओरडणं असेल किंवा चातक पक्ष्याचं आगमन किंवा दर्शन घडणं असेल, असे वेगवेगळे ठोकताळे आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे. सर्वप्रथम ते ठोकताळे कोणते आहेत ते आपण बघा आणि आपल्या भागामध्ये यामधील निस या ठोकताळ्यांपैकी किंवा निसर्गामध्ये कुठला बदल जर झालेला असेल तर कृपया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्वांना खरंच ग्रामीण भागातील पावसाचे ठोकताळे खरे ठरतात का याची शहानिशा करता येईल. आणि जे काही पावसाचे दूत आहेत, पाऊस येण्याचा संकेत देत असतात किंवा निसर्गामध्ये जे काही बदल घडत असतात, खरंच हे बदल पाऊस येण्यापूर्वी घडतात का याची खातरजमा करण्यास आपल्याला मदत होईल. तर कृपया सर्वांना माझी विनंती आहे की आपण आपल्या ठिकाणी घडलेला बदल आणि आपल्या ठिकाणाचं नाव, तालुका, जिल्हा या तीनही गोष्टींचा आपण आपल्या कमेंटमध्ये उल्लेख करावा, जेणेकरून आपण यावर्षी पावसाचं आगमन झाल्यानंतर या ग्रामीण भागातील पावसाच्या ठोकताळ्यांविषयी खातरजमा करू आणि ही ग्रामीण भागातील परंपरागत चालत आलेली टेक्नॉलॉजी आणि तिच्यावरचा विश्वास टिकून राहण्यास मदत होईल. मित्रो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त ठिकाणांवरून हे ग्रामीण भागातील जे काही ठोकताळे आहेत ते आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या चर्चेच्या माध्यमातून सर्वज्ञात होतील आणि आपल्या ज्ञानात भर पडेल. कमेंट करणाऱ्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप धन्यवाद. Thank you.